नाशिकच्या पेठ रोडवरील आरटीओ कॉर्नर सिग्नलवर एकाच वाहनानं 5 ते 6 वाहनांना मागून धडक दिल्यानं मोठा अपघात झालाय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आरटीओ कॉर्नर येथून चारचाकी पिकअप जात असताना सिग्नलच्या बाजूला उभ्या असलेल्या वाहनांना पिकअपने मागून येऊन जोरदार धडक दिली आहे. यामुळे एक मोठा अपघात घडला असून अनेक वाहनांचं नुकसान झालंय. धडक देण्याची घटना एकपाठोपाठ एक घडल्यानं एक ओमनी कार, एक XUV car आणि चार दुचाकींचं मोठं नुकसान झालं. या अपघातामध्ये 3 ते 4 जण जखमी झालेत. जखमींना जवळच्या खासगी रुग्णालयामध्ये औषध उपचारासाठी दाखल करण्यात आलं. यामध्ये एका 23 वर्षीय तरुणीचा समावेश होता. दुर्दैवानं उपचारादरम्यान त्या तरुणीचा मृत्यू झालाय. डॉक्टरांनी याबाबत अधिक माहिती दिली असून पुढील तपास सुरू आहे.
नमस्कार, मी डॉक्टर कल्पेश विजयराज सुराणा. मी कन्सल्टंट फिजिशियन आहे, सिनर्जी हॉस्पिटल, नाशिक दिंडोरी रोड येथे. आज साधारणतः दुपारी 11:45 वाजता 4-5 अपघात झालेले पेशंट आपल्याकडे आले. नातेवाईकांच्या माहितीनुसार हे सगळे RTO कॉर्नरच्या सिग्नलला उभे होते आणि मागून एक पिकअपवाल्याने डॅश केलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 4 ते 5 लोक इंज्युअर झाले. त्यात एक 23 वर्षाची मुलगी होती. ती आली तेव्हाच बरीच सिरियस होती. तिची नाडी वगैरे लागत नव्हती. तरी देखील आपण पंपिंग वगैरे करून जे काही क्रिटिकल उपचार आहेत ते आपण केले आणि तिला रिवाईव्ह करायचा प्रयत्न केला, पण अनफॉर्च्युनेटली ती रिवाईव्ह झाली नाही. तिची डेथ झालेली आहे आणि त्याच्याबरोबर तिचा भाऊ पण होता. तिलाही पायाला गंभीर इजा झालेली आहे. आणि अजून एक तीन पेशंट आहेत, त्यांचे दोन जणांच्या पायाचे फ्रॅक्चर झालेले आहेत, एकाच्या छातीला मार लागलेला आहे. तर अपघात बऱ्यापैकी सिरियस होता आजचा.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.